श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर या ठिकाणी सकाळी सकाळी बाळाला आंघोळ घातलेली आहे आणि तिला झोपी लावलेलं आहे आणि त्याच्यानंतर या ठिकाणी मी करत आहे देवपूजा. ज्यावेळी मला देवपूजा करायची असते त्यावेळी शक्यतो मला असंच करायला लागतं. सकाळी सकाळी बाळाला आंघोळ घालायला लागते आणि त्याच्यानंतर तिला झोपी लावावं लागतं आणि त्याच्यानंतरच मग देवपूजा करावी लागते. कारण की तिला घेऊन जर देवपूजा करायची म्हटलं तर ती बऱ्याच वेळा कुठे अगरबत्तीच ओढ, दिवा ओढ किंवा हातातले देव ओढ असं करत असते. आणि ज्यावेळेस कधी कधी ती झोपत नाही त्यावेळेस मग मी तिला मांडीवर घेऊन देखील देवपूजा करत असते. कारण की आपण जर मुलांना घेऊन जर कुठली गोष्ट केली तर ती गोष्ट त्यांना पण म्हणजे त्यांच्या पण अंगवळणी पडते. पण जर शक्यतो तिला झोपी लावण्याचा प्रयत्न केला आणि ती जर झोपली तर मग मी तिला झोपी लावूनच देवपूजा करते. कारण की ती खूप लहान आहे आणि थोडीशी भीती वाटते कुठं अगरबत्ती वगैरे ओढली, दिवा वगैरे ओढला तर. त्याच्यामुळे शक्यतो मी झोपी लावूनच मग देवपूजा करत असते. आणि आज विहान आहे या ठिकाणी घरी, त्याचं कारण की सध्या विहानच्या स्कूलचं टायमिंग थोडंसं चेंज झालेलं आहे, सकाळी साडेनऊ ते साडे अकरा. आणि आज होती महाशिवरात्र, म्हणजे हा जो व्हिडिओ आहे तो महाशिवरात्रीच्या दिवशी मी शूट केलेला आहे. आता हा व्हिडिओ मी अपलोड केव्हा करेल माहीत नाही, कारण की सध्या विहानचं स्कूलचं टायमिंग साडे अकरा वाजेपर्यंतच असल्यामुळे मला व्हिडिओ वगैरे एडिटिंगला वेळ मिळणार नाही, त्याच्यामुळे तुम्हाला कदाचित हा व्हिडिओ थोडासा उशिराच बघायला मिळेल. तर आज महाशिवरात्र असल्या कारणानं विहानला होती स्कूलला सुट्टी, तर या ठिकाणी आम्ही दोघे मिळून करत होतो देवपूजा. आधी तर तो बोललेला आई मी एकटाच देवपूजा करतो, आणि त्याला देवपूजा करायची सवय आहे, बाकी मस्ती वगैरे करतो पण देवपूजा खूप छान करतो विहान. कारण त्याला लहानपणापासून मी देवपूजा करायला द्यायची, त्याच्यामुळे त्याला देवपूजा कशी करतात काय ह्या सगळ्या गोष्टी माहीत आहे. आज मी विहानला देवपूजा करायला दिली नाही, त्याचं कारण की मी बाळाला झोपी लावलेला आणि त्याच्यानंतर देवपूजा करायला घेतलेली आणि ती झोपेतून उठायच्या आतमध्ये मला देवपूजा पूर्ण करायची होती. आणि देवपूजा करायची म्हटलं तर थोडासा वेळ पण पाहिजे असतो, पण लहान मुलं जर घरात असतील ना तर आपल्याला आहे त्या वेळेमध्ये सगळ्या गोष्टी ॲडजस्ट करायला लागतात. आता प्रत्येकाची देवपूजा करण्याची पद्धत ही वेगवेगळी असेल, म्हणजे आपण जे देवघरामध्ये देव ठेवतो त्या देवांचा जो सिक्वेन्स वगैरे असतो तो प्रत्येकजण वेगवेगळ्या पद्धतीने ठेवत असेल, पण मी ज्या पद्धतीने देवांची मांडणी करते त्या पद्धतीने या ठिकाणी मी देवांची मांडणी करून घेतलेली आहे. कदाचित काहींना हे चुकीचं वाटत असेल किंवा काहींना बरोबरही वाटत असेल, आता प्रत्येकाच्या पद्धतीनुसार ते अवलंबून आहे. तर मी ज्या पद्धतीने करते त्या पद्धतीने या ठिकाणी मी देवपूजा करत आहे. आणि इकडे आता अष्टगंध आणि गंधगोळी विहानला म्हटलं तू घेऊन ये, बाळ उठलेलं तोपर्यंत मी बाळाला झोका देते. देवपूजा पूर्ण होते कुठे नाही, तेच बाळ झोपेतून उठलेलं आहे. आता राहिलेली देवपूजा जी आहे ती बाळाला घेऊनच करावी लागणार आहे. तर या ठिकाणी बघू शकता पिल्लू उठलेलं आहे झोपेतून. आणि देवघरामध्ये जे जे सामान लागतं किंवा देवाची पूजा करताना ज्या ज्या गोष्टी लागतात त्या आता विहानला देखील माहीत झालेल्या आहेत. त्याच्यामुळे त्याला जर सांगितलं तर तो त्या गोष्टी मला आणून देत असतो. चला तर आता राहिलेली देवपूजा करून घेऊयात. दरवर्षी सकाळीच महादेवाच्या मंदिरात दर्शन घेण्यासाठी जात असतो, पण यावर्षी झालं असं की विहान आणि यशस्वी दोघांना घेऊन मंदिरात जाणं शक्य नाही, कारण की आज होती यात्रा आणि यात्रेत भरपूर गर्दी असते आणि गर्दीच्या ठिकाणी दोघांना पण एकटीने हँडल करणं शक्य नाही. इतर वेळेस मी काही इमर्जन्सी असली किंवा हॉस्पिटलला जायचं असलं तर दोघांना एकटी घेऊन जाते, पण यात्रेच्या ठिकाणी दोघांना सोबत घेऊन जायचं म्हणजे थोडंफार रिस्कच वाटते, कारण की गर्दीत जर चुकून विहानचा हात वगैरे सुटला, हरवला, थोडासा इकडे तिकडे गेला तर भीती वाटते. आणि मंदिर जे आहे थोडंसं उंच ठिकाणी आहे आणि त्याच्यामुळे मग मुलांकडे जास्त लक्ष द्यायला लागतं, म्हणून मग म्हटलं नको रिस्क, म्हणून मी काय आता मंदिरामध्ये जाणार नाही. सकाळी ज्यावेळेस विहानचे बाबा येतील आणि ते जर म्हटले जाऊया आपण मंदिरात, तर त्यावेळेस मग मंदिरात जाऊ, नाहीतर मग यावर्षी मंदिरात जायचं राहून जाईल लहान मुलांमुळे, तर मग पुढच्या वर्षी जाता येईल. तरी पण जर सपोज गेलोच मंदिरात तर मी ह्या व्हिडिओच्या शेवटी तो मंदिरातला व्हिडिओ देखील तुमच्यासोबत शेअर करेल, त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तसं जर बघितलं तर देव सगळीकडे असतो. घरी दर्शन घेतलं काय आणि मंदिरात जाऊन दर्शन घेतलं काय सारखंच असतं. शेवटी भावना महत्त्वाच्या असतात. पण कधी कधी असं वाटतं की आपले सण उत्सव हे आपल्या मुलांना पण कळले पाहिजेत. जरी आपण घरातून जरी दर्शन घेतलं तरी शेवटी देवाचं दर्शन होतंच, पण ज्यावेळेस आपण मंदिरामध्ये वगैरे जातो त्यावेळेस मग तिथले आजूबाजूचं वातावरण बघून मुलांना पण चार गोष्टी कळतात. त्याच्यामुळे मला वाटतं की कुठला सण वगैरे असेल तर मंदिरामध्ये जावं. तर आज विहानला जरी सुट्टी असली तरी विहानच्या बाबांना सुट्टी नाही आहे आणि ते गेलेले आहेत ऑफिसला. ते ऑफिसमधून आल्यानंतर म्हणजे आम्ही तर कुठल्याही प्रकारचा त्यांना हट्ट करत नाही की मंदिरात घेऊन चला म्हणून, किंवा आज करणार देखील नाही. पण आत्तापर्यंत जेव्हा जेव्हा अशी सिच्युएशन येते, एखादा सण असतो आणि समजा गणेश जयंती झाली किंवा इतर कुठलाही सण असला आणि त्यांना सुट्टी जरी नसली, ते ऑफिसला गेलेले असले, आल्यानंतर आम्ही जर त्यांना कुठलाही हट्ट केला नाही आम्हाला मंदिरात घेऊन चला, तरी देखील ते आमच्या मनातलं ओळखतात आणि आम्हाला मंदिरामध्ये घेऊन जातात. कारण की ते ऑफिसला जातात तर दिवसभर थकलेले असतात आणि मग आल्यानंतर मग आपण त्यांना म्हणायचं इकडे चला तिकडे चला, मग त्यांची चिडचिड होते. त्याच्यामुळे आम्ही कधीच त्यांना स्वतःहून म्हणत नाही आम्हाला इकडे घेऊन चला तिकडे घेऊन चला. त्यांनाच उलटं असं वाटतं की हे इतर वेळी नेहमी घरीच असतात, मग चला यांना मंदिरात घेऊन जाऊ वगैरे.
तर अशा पद्धतीने नेहमी ते आमच्या मनातलं ओळखून घेतात आणि आम्हाला आमच्या मनात आहे त्या ठिकाणी घेऊन जातात. त्याच्यामुळे मला कधीच कुठली गोष्ट बोलायची गरज पडत नाही. न बोलता माझ्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात. या उलट जर समजा ते जर ऑफिसमधून आले असते आणि आम्ही जर हट्ट केला असता आम्हाला मंदिरात घेऊन चला, आणि त्यांची जर इच्छा नसती, ते जर थकलेले असते आणि ते जर म्हटले असते की नाही मला नाही जमणार, तरी देखील आपण हट्ट करून त्यांना घेऊन गेलो असतो, तर ते मनातून आनंदी नसते आणि थकलेले असल्यामुळं ते जरी शरीराने आपल्यासोबत असले तरी मनाने आपल्यासोबत नसते. त्याच्यामुळे मग मला असं वाटतं की एखाद्याला हट्ट करून आपल्यासोबत घेऊन जाण्यापेक्षा त्या समोरच्या व्यक्तीने स्वतःच्या मनाने आपल्याला एखाद्या ठिकाणी घेऊन जाण्यात जो आनंद असतो ना, तो आनंद कशातच नाही. म्हणजे हे माझे विचार झाले, प्रत्येकाचे विचार सारखेच असतील असं नाही. त्याच्यामुळं प्रत्येक वेळी कुठल्या मंदिरात जायचं असेल किंवा कुठल्या ठिकाणी जायचं असेल फिरायला तर आम्ही कधीच हट्ट करत नाही. ते स्वतः आमचं मन ओळखून आम्हाला फिरायला घेऊन जातात. हे झालं मंदिरांचंच. पण इतर कुठलंही फॅमिली फंक्शन जरी असलं तरी देखील मी कधीच हट्ट करत नाही त्यांच्याजवळ मला जायचंच आहे म्हणून. ते स्वतः ओळखतात की असं असं फॅमिली फंक्शन आहे आणि तिथे हिला गेलं पाहिजे किंवा गरजेचं आहे जाणं, तर अशा ठिकाणी देखील ते स्वतःहून मला घेऊन जातात. कारण की घरामध्ये भांडणं होण्यासाठी हीच कारणं पुरेशी असतात, छोटी छोटी, की एखाद्या ठिकाणी जाण्यासाठी म्हणजे आपण चिडचिड करतो, मला घेऊन चला, आणि कधी कधी त्यांना कामाच्या व्यापात किंवा इतर कामांमध्ये जमत नाही जायला आणि त्याच्यामुळे मग घरामध्ये चिडचिड होतात, चिडचिड होते किंवा वाद होतात. आणि ह्या गोष्टी जर आपण समजून घेतल्या ना तर मग घरामध्ये वाद वगैरे पण होत नाही, असं माझं वैयक्तिक मत आहे. कारण की आपण जर फक्त स्वतःच्याच बाजूने विचार केला तर समोरचा आपल्याला चुकीचा वाटतो, पण आपण जर समोरच्याच्या पण बाजूने विचार केला तर मग आपल्याला सगळंच नीट व्यवस्थित स्पष्ट दिसतं. त्याच्यामुळे मग मला असं वाटतं आपण दोन्ही पण बाजूने विचार करायला पाहिजे, ना की फक्त आपल्या बाजूने. आणि जर जेव्हा आपण दोन्ही बाजूने विचार करतो ना त्यावेळेस बरोबर समोरची व्यक्ती पण आपला विचार करते आणि मग आपण म्हणजे एक फॅमिली आनंदात पण राहू शकतो. म्हणजे मी जे अनुभवते ते मी तुमच्यासोबत आपल्या चॅनलमध्ये शेअर करत असते. मला वाटलं ह्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर कराव्या म्हणून जस्ट शेअर केल्या. ज्याला पटतील त्याने घ्या, ज्याला नाही पटत त्याने सोडून द्या. एवढं सगळं सांगण्यामागचा उद्देश एकच की आपण जर आपल्या लाईफ पार्टनरला समजून घेतलं तर आपला लाईफ पार्टनर पण आपल्याला नक्कीच समजून घेतो. त्याच्यामुळं आपल्याला त्याच्या मनातलं ओळखता आलं पाहिजे आणि त्याप्रमाणे आपण त्याला साथ देता आली पाहिजे, एवढंच. आणि हा सगळा विषय निघाला मंदिरात जाण्यावरून, कारण की बऱ्याच वेळा आम्ही मंदिरात वगैरे जात असतो आणि तिकडचे व्हिडिओ मी बऱ्याच वेळा तुमच्यासोबत शेअर करत असते. पण प्रत्येक वेळी ज्यावेळेस आम्ही बाहेर जातो त्यावेळेस मी कधीच स्वतःहून हट्ट करत नाही की मला इकडे घेऊन चला, तिकडे घेऊन चला.
ते स्वतःहून घेऊन जात असतात. म्हणजे मला यातून एवढंच सांगायचं आहे, आपण जर आपलं काम प्रामाणिक कर पणे करत राहिलो ना की आपल्याला पण त्याचं फळ हे चांगलंच मिळतं. दररोज संध्याकाळी सात साडेसात वाजले की विहान जी खेळणी पडलेली असते ती सगळी खेळणी भरून घेतो आणि बाळ जे आहे ते अशा पद्धतीने त्याला मध्ये मध्ये डिस्टर्ब करत असतं. कॅरेटमध्ये जाऊन बसतं. तिला किती वेळा खाली घेतलं तरी ती परत त्या कॅरेटमध्ये जाऊन बसते आणि ह्या दोघांकडे पण मला लक्ष द्यायला लागतं. आता या ठिकाणी गॅलरीतली खेळणी ते भरून घेत आहेत, तोपर्यंत मी घरं वगैरे आवरून घेते आणि दोघांचं आवरून मग नंतर आम्ही येतो खाली. तर खाली आल्यानंतर जरा वेळ गार्डनला खेळतं बाळ वगैरे आणि विहान, आणि त्याच्यानंतर सोसायटीतल्या मंदिरामध्ये आरती असते, भजन असतं, तिथे थोडा वेळ थांबतो आणि त्याच्यानंतर मग आम्ही येत असतो वरती.
ये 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 अरे.
तर या ठिकाणी आज महाशिवरात्र होती आणि विहानच्या बाबांचा आलेला फोन की तुम्ही आवरून या खाली, आपण जाऊया मंदिरामध्ये. तर मग आता आमचं ठरलेलं आहे मंदिरामध्ये जायचं. तर विहानचे बाबा आल्यानंतर आम्ही आलो वरती आणि वरती आल्यानंतर विहानचे कपडे वगैरे परत चेंज केले आणि आता आम्ही जाणार आहोत मंदिरात. आणि मंदिरात गेल्यानंतर मी तिकडचं रुटीन देखील तुमच्यासोबत शेअर करेल. तर मी आधी पण तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेलंच की मी कधीच म्हणत नाही इकडे जायचं तिकडे जायचं. त्याच पद्धतीने आम्ही अजिबात म्हटलो नव्हतो की त्यांना आम्हाला मंदिरात जायचंच आहे, पण त्यांनी स्वतः आम्हाला म्हटले की चला आपण जाऊया मंदिरात आणि मग आम्ही निघालेलो आहोत मंदिरात जाण्यासाठी. तर या ठिकाणी बाळाला तर मी आधीच हीच कपडे घातली होती, त्याच्यामुळे तिची काही कपडे चेंज केली नाही, पण विहानचा ड्रेस वगैरे चेंज केला. तर आता या ठिकाणी उंच टेकडीवरती जे दिसतंय मंदिर, त्या मंदिरामध्ये जायचं आहे आपल्याला. तर चला तर मग जाऊया मंदिरामध्ये आणि तिकडे गेल्यानंतर मी तुम्हाला यात्रा वगैरे कशा पद्धतीने भरते ते तर दाखवेलच. आणि आम्ही ज्यावेळेस लहान होतो त्यावेळेस, लहान म्हणजे शाळेत वगैरे असो, तेव्हा आमच्या आजोबा आम्हाला न्यायला यायचे आणि आम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी मामाच्या गावाला जायचो. तिकडे बैलगाडा शर्यती वगैरे असायच्या आणि ते दिवस खरंच खूप छान आणि वेगळे होते. तसे दिवस आत्ताच्या लहान मुलांना खरं तर अनुभवायलाच मिळत नाहीत, पण आम्ही खूप छान दिवस अनुभवले ते बालपणीचे. आणि म्हणून मला असं वाटतं आपल्यासारखे बालपणीचे दिवस नाहीत तर नाही, पण कमीत कमी आता हे जे यात्रा उत्सव जे भरतात ते तरी दिवस ह्या मुलांना अनुभवता यावे. त्यासाठी मला असं वाटतं की लहान मुलांना असे यात्रा वगैरे किंवा सण वगैरे असले आणि जवळपास कुठे असेल तर आपण त्यांना जेवढं शक्य होईल तेवढं घेऊन जावं. त्याच्यामुळे या ठिकाणी आता आम्ही विहानला आणि बाळाला एवढ्या उशिरा इकडे घेऊन आलेलो आहोत, जेणेकरून त्यांना पण थोड्याफार गोष्टी कळतील.
तिथं वाचनीला एक दहा रुपयाची पिशवी दिली की शांत.
हळूहळू चल.
पहिले सगळ्यांना बोलव.
दम लागल्यावर सांगा, दम लागल्यावर सांग.
पंधरा तारीख अलाउड आहे ना पण
थांबायचं.
आंघोळ करू मग जाऊ.
बापरे, केवढी मोठी लाईन आहे, लाईन केवढी मोठी. विहान माझा हात पकड, इकडे हात पकड ना माझा. अरे लोकांना चालता नाही येत बाळा.
तुम्ही राहता ना तिथं आमचे
इकडे उभा राहा, इकडे बघ विहान, इकडे बघ.
तिकडे बघ, तिकडे बघ ना, हात वर कर, वर करून हात जोड, खाली उतर, खाली उतर, वर कर हात करून. म्हणजे आमची लेट टेक्निशियन आहे ना, तिथे नसते त्यांचं क्षीरसागर आडनाव.
बाउन्सर लेडीज या ठिकाणी संपूर्ण ते अलीकडची लाईन थांबवा. बाउन्सर लीला लातूरकर या शुभभक्ताकडे एकशे एक रुपये देणगी मिळाली, देणगी दिल्याबद्दल धन्यवाद.
विहान
अगस्त राजेश काळजे या शुभभक्ताकडे पाचशे एक रुपये देणगी मिळाली, देणगी दिल्याबद्दल धन्यवाद.
चला जाऊ. आवाज दे, आवाज दे दादाला, विहान दादाला आवाज दे लवकर. इशू विहान दादाला आवाज दे, दादाला सांग मला येऊ दे, मला आवाज दे दादाला, बोल दादाला येऊ दे मला दादा. आवाज दे, आवाज दे, आवाज दे, लवकर लवकर दे न. थांब थांब थांब, सांग म्हणा थांब दादा मला येऊ दे, मला येऊ दे.